I news.
जीवनात अपयश आलेल्या व्यक्तींना नव्या उमेदीने जीवन जगण्याची दिशा दाखविणारे श्री खाटू श्याम बाबा यांचे कीर्तन भजन या आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन श्री खाटू श्याम बाबा भक्त परिवाराने केले होते. जीवनात उमेद न हारण्याची दिशा दाखविणारे राजस्थान येथील भक्तगणांचे प्रमुख देवता श्री खाटू श्याम बाबा यांची प्रतिमा आकर्षक फुलांनी सजवून सटाणा शहर व तालुक्यात राहणाऱ्या राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार येथील भक्तांसाठी दर्शनाचे व्यासपीठ उभे करण्यात आले होते. यावेळी महाआरतीने कार्यक्रमाची सुरुवात होऊन दिल्ली, वृंदावन आणि आग्रा येथील कलाकारांनी मंत्रमुग्ध होणारे भजन कीर्तन सादर केले. यावेळी भक्तगण तल्लीन झाले होते. रात्री 12 वाजता श्याम बाबांच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आशिष हेडे, पवन पंडित, पिंटू कायस्थ, राम सवारेपाल, रणवीर सिंग भंवरसिंग, दिलीप सिंग, कमलजी यांनी विशेष परिश्रम घेतले.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.